गणेशोत्सवासाठी कोकणामध्ये येणाऱ्या गणेश भक्तांच्या लक्झरी बसला भीषण आग लागलेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याजवळ ही दुर्घटना घडलेली आहे. ही बस कोकणाच्या दिशेनं प्रवास करत असताना अचानक टायरचा मोठा आवाज झाला आणि तो फुटला आणि काही क्षणातच आगीच्या ज्वाळा पसरल्या. प्रवाशांकडून मिळालेल्या माहितीनुसार टायर फुटल्यानंतरच बस पेटली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आगीनं काही क्षणातच संपूर्ण बसला विळख्यामध्ये घेतलं. चालकानं तत्परता दाखवत वाहन तातडीनं थांबवलं आणि सर्व प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे एकाही प्रवाशाला दुखापत झालेली नाहीये.
गाडीचा झाला कुर्ला, झेंडा भेटणार आहे.
मात्र आग एवढी भयानक होती की काही वेळातच बस पूर्णतः जळून खाक झालेली आहे. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस आणि खेड तसंच महाड नगर परिषदेच्या अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. मात्र या दरम्यान मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी पूर्णपणे ठप्प झाली होती.
गाडीचा झाला कुर्ला, झेंडा भेटणार आहे.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हजारो भाविक कोकणाच्या दिशेनं प्रवास करत असताना ही दुर्घटना घडल्यानं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर आपल्यासोबत आहेत. प्रणव, अनेक कोकणवासीय सध्या आता आपल्या गावांकडे निघालेले आहेत आणि त्याच दरम्यान ही मोठी घटना, बसमधील सर्व प्रवासी सुखरूप आहेत, मात्र या घटनेनं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
गाडीचा झाला कुर्ला.
नक्कीच रत्नागिरीच्या दिशेनं जे कशेडी बोगदा आहे त्या कशेडी बोगद्याजवळ ही आहे ती बसला आग लागलेली आहे. ॲक्च्युली बस आहे जी मुंबईवरून मालवणच्या दिशेनं निघाली होती आणि त्याचवेळी कशेडी बोगद्याजवळ आल्यावर टायरचा एक स्फोट झाला आणि स्फोट झाल्याबरोबर टायरनं अचानक पेट घेतला आणि पेट घेतल्यामुळं चालकानं तातडीनं गाडी बाजूला थांबवली आणि प्रथमतः सर्व प्रवाशांना ते आहे ते खाली उतरवलं. मात्र काही मिनिटांमध्येच ही बस जी आहे ती जळून खाक झालेली आहे. प्रवासी जरी सुखरूप असले तरी चाक जे येणारे प्रवासी होते त्यांचं सर्व सामान जे आहे ते आगीमध्ये जळून खाक झालेलं आहे. तातडीनं या ठिकाणी खेडचे काही मदत संस्था असतील किंवा अग्निशमन दल असेल किंवा महाडचं अग्निशमन दल असेल, या दोन्ही अग्निशमन दलांनी येऊन या आगीवरचं नियंत्रण जे आहे ते मिळवलं आणि प्रथमतः या ठिकाणी जे झालेलं वाहतूक कोंडी होती ती दूर केली. कारण काल मोठ्या प्रमाणात मुंबईवरून कोकणकर जे आहेत ते कोकणाच्या दिशेनं निघाले होते आणि त्यामुळे पहिलं ते ट्रॅफिक जे आहे ते क्लिअर केलं आणि त्यानंतर या बस जी आहे ती बाजूला केलेली आहे आणि आतापर्यंत 40 ते 45 प्रवासी या बसमधून प्रवास करत होते. मात्र चालकाच्या प्रसंगदानामुळे हा सगळा जो आहे तो अनर्थ टळलेला आहे आणि एकूण सगळे प्रवासी जे आहेत ते सुखरूप आहेत.
ओके, नक्कीच धन्यवाद प्रणव तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.